गुड मॉर्निंग, नमस्कार. Mi Manisha तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आशा आहे की तुम्ही सगळे छान, मस्त आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदी असाल. तर आज सकाळचं माझं म्हणजे सकाळ सकाळी आपली डब्याची गडबड असते, मुलांना शाळेत पाठवण्याची गडबड असते. तर मुलांना एकदा शाळेत पाठवलं आणि डबा वगैरे सगळं करून झालं. सकाळचा हा आपला मोठा टास्क असतो. तर स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे, डबे गेलेले आहेत आणि श्रीला शाळेमध्ये सोडून आलेले आहे मी. तर किचनवरचा सगळा पसारा आवरला, भांडी वगैरे घासून छान असं किचन क्लीन केलं. तर आता हातासरशी हे पण भांड्याचं रॅक आहे ते पण पुसून घेते, कारण काचेवरती ना धूळ ना लगेच दिसून येते आणि मला 2-3 दिवसांनी पुसून घ्यावंच लागतं. आणि तसंही आता काही दिवसांनी दसरा येणार आहे, तर दसऱ्याचं पण झाडून वगैरे घ्यायचं आहे. तरी पण एखादी वस्तू आपल्याला घाण दिसली की लगेच साफ करून घेतो आणि कधी साफ करणं असं होतं. तर काल पुसून घ्यायचं होतं, पण कामामधून राहून गेलं. पण ते सारखं असं भांडी वगैरे घेताना दिसलं, धूळ वगैरे दिसली की लगेच म्हणजे साफ कधी करून घेईन असं होतं. तर हातासरशी हे पण साफ करून घेतलं आणि मग एकदा साफ करायला वगैरे घेतलं ना की मग दुसरं साफ करायला घेतो, तिसरं साफ करायला घेतो, असं ती लिस्ट वाढतच जाते कामांची आणि हातासरशी सगळ्या वस्तू साफ होऊन जातात. आणि हे डॉगी महाराज तर रोजच येतात, पण जेव्हा चपात्या वगैरे भरपूर शिल्लक असतात तेव्हा येणार नाही आणि जेव्हा शिल्लक वगैरे काहीच नसतं तेव्हा बरोबर त्या वेळेला येणार. तर त्याला चपाती दिली खायला आणि अंथरूण वगैरे आता धुवायला एक एक मी काढते, कारण सगळं एकदम धुवायला होत नाही आणि भिजल्यानंतर इतकं जड होतं ना ते, मोठे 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 ब्लँकेट असतात तर ते इतके जड होतात ना भिजल्यानंतर की ते उचलता येत नाही अजिबात आणि दम लागतो खूप. तर त्यामुळे मग एक एक असं जे हलके हलके आहे तर ते एक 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 धुवून टाकते जसं जमेल तसं, कारण एकदम धुवून आपली तब्येत बिघडून घेण्यापेक्षा आणि स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा रोज एक एक असं थोडं थोडं काढलं की चालतं. तर चला आता घराचं तर झालं, पण स्वतःकडे पण लक्ष द्यायला हवं. तर हाताचे केस माझे भरपूर वाढली होती आणि वॅक्सिंग मी नेहमी घरीच करते, तर महिन्या दीड महिन्याने मला करावं लागतं वॅक्सिंग. तर आता बऱ्यापैकी केस वाढलेले आहेत. हे वॅक्स जे आहे ते मी मिशोवरून घेतलं होतं. तर याच्या आधी मी जे घेतलं होतं डब्बा वॅक्सिंगचा, तर दुकानातून मी घेतला होता मेडिकलच्या, आणि तो प्लास्टिकचा होता. त्यामुळे मला कसं काय व्हायचं की एका दुसऱ्या भांड्यामध्ये ते काढायचं वॅक्स चमच्याने आणि मग ते भांडं पुन्हा डबल बॉइलिंग सिस्टमने ते गरम करायचं. त्यामध्ये खूप वेळ जायचा. भांड्यामधलं काढा, डब्यातलं काढा आणि ते भांड्यामध्ये पुन्हा डबल बॉइलिंग सिस्टीमने गरम करा, तर यामध्ये खूप भरपूर वेळ जायचा. तर त्यामुळे मग हे पत्र्याचं जे आहे मेटलचा डब्बा जो आहे तर तो बरा पडतो. तर ते संपल्यानंतर मग आता हे मी मेटलचं घेतलं होतं मिशोवरून, तर हे स्वस्त पण पडलं आणि याच्यावरती बरोबर वॅक्सिनच्या स्ट्रिपसुद्धा मिळाल्या आहेत, तर त्यामुळे हे बऱ्यापैकी स्वस्त पडलेलं आहे. आणि असा डबा घेतल्यामुळे ना तर थोडाफार बराचसा वेळ माझा वाचणार आहे, कारण हे भांड्यामध्ये कुठल्याही काढायची गरज नाही. आता मी हे डायरेक्ट डब्बा ना असंच ठेवणार आहे भांड्यामध्ये गरम पाण्यामध्ये. आता हे पाणी जे मी गॅसवर ठेवलेलं आहे तर ते आधी उकळून घेणार आहे आणि मग त्यानंतर त्यामध्ये गॅस बारीक करून डबा ठेवणार आहे. त्यामुळे मग थोडंसं मेल्ट झालं की मग ते वापरणार आहे मी. पातळ झाल्यानंतर ते भांड्यासकटच मी खाली घेतलं वॅक्स आणि पट्ट्या ज्या आहेत स्ट्रॅप्स वॅक्सिंग करण्यासाठी तर त्याचे लांबडे लांबडे असतात, तर त्यामध्ये मी दोन तुकडे करते, जेणेकरून ते म्हणजे हातामध्ये ओढायला पण बरं पडतं आणि लावायला पण बरं पडतं आणि त्याचा डबल मी यूज करते. आता हे छान असं मेल्ट झालेलं आहे आणि एकदा गरम केलं ना की एक हात संपूर्ण होईपर्यंत ते गरम म्हणजे कोमट राहतं आणि एकदा गरम केलं की एक हात होतो पूर्ण. त्यामुळे जास्त वेळ गरम पण करावं लागत नाही, फक्त दोनदाच गरम करावं लागतं दोन्ही हातासाठी. तसं तर मी ॲब्रो आणि वॅक्सिंग जे आहे तर ते घरीच करते. तर परवाच मी एक ॲब्रोचा व्हिडिओ टाकला होता की घरच्या घरी ॲब्रो कसं करायचं, अगदी स्टेप बाय स्टेप मी सगळं डिटेलमध्ये टाकलं होतं की घरच्या घरी कसं करायचं. जे नवीन आहेत ज्यांना अजिबात माहिती नाही की घरच्या घरी ॲब्रो कसं करायचं, तर त्यांनासुद्धा येईल अशा प्रकारे मी सगळं डिटेलमध्ये टाकलं होतं. पण आणि आता कसं सण वगैरे सुरू आहेत, तर सणामध्ये अजिबात आपल्याला बाहेर जायला, पार्लर जायला वेळ मिळत नाही. तर त्यावेळेला घरच्या जर आयब्रो वाढला असेल तर आपण घरच्या घरी करू शकू. अशा म्हणजे ज्यांना अजिबात येत नाही तर अशांनासुद्धा येईल घरच्या घरी आयब्रो करायला. तर त्या हेतून मी टाकला होता, पण तेवढे व्ह्यूज चांगले आलेले नाहीत व्हिडिओला. आणि तसं जर म्हटलं तर माझ्या कोणत्याही व्हिडिओला व्ह्यूज चांगले नसतातच, कारण तसं कंटेंट माझा एवढा म्हणजे चांगला नसतो की रोजचं म्हणजे काय टाकायचं, डेली लाईफबद्दल आणि ब्लॉगबद्दल काय टाकायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समोरच्याला जर आवडतं आहे की नाही हेच जर आपल्याला माहिती नसेल तर आपल्याला म्हणजे त्यामध्ये आपण सुधारणा तर कशी करणार. त्यामुळे प्लीज सांगत जावा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि कशा प्रकारचा मी कंटेंट म्हणजे आणला पाहिजे किंवा कशा प्रकारचे मी व्हिडिओ बनवले पाहिजे हे तुमच्या कमेंटमधून मला कळू द्या, जेणेकरून मी माझ्या व्हिडिओमध्ये सुधारणा करेन आणि तसा प्रयत्न नक्कीच करेन की चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईन. त्यामुळे प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आणि दुसरं म्हणजे टाळी एका हातानं वाजत नाही, तर कम्युनिकेशन म्हटलं तर ते दोन व्यक्तीमध्ये असतं. तर त्याच प्रकारे हे जे आपलं कुटुंब आहे यूट्यूबचं, तर ते मी कुटुंब मानते, फक्त यूट्यूब चॅनल असं नाही मानत. तर त्यामध्ये मी जोडलेले आहे, तुम्ही जोडलेले आहात, तर तुमच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत किंवा तुमचं मत काय आहे तर ते मला कळणं महत्त्वाचं आहे. तर तेव्हाच ते म्हणता येईल कम्युनिकेशन आपल्या दोघांमध्ये. तर फक्त मी व्हिडिओ टाकते आणि तुम्ही बघताय, तर तुमच्या प्रतिक्रिया काय आहे ते मला कळणार नाही, तर ते एक चांगलं कम्युनिकेशन म्हणता येणार नाही किंवा चांगलं आपलं हे यूट्यूब फॅमिली म्हणता येणार नाही. तर त्यामुळे तुमचा पण सपोर्ट मला महत्त्वाचा आहे आणि तुमचं जे मत आहे तर ते माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही हे आपल्या यूट्यूब फॅमिलीचा खूप मोठा भाग आहात. तर त्यामुळे प्लीज तुमच्या कमेंट्स मला कळू देत, तुमचं मत आहे तर ते मला कळू देत आणि तुमचा सपोर्ट जो आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी, कारण तुम्ही आपल्या कुटुंबाचा खूप महत्त्वाचा भाग आहात. त्यामुळे तुमचं मत कळणंही मला माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर कधी कधी मला असं खूप डिमोटिवेट व्हायला होतं की आता आपण आज व्हिडिओ टाकला आणि त्याला व्ह्यूज चांगलं नाही आलं, तर समोरच्याला आपलं आवडते की नाही, आपण फक्त टाकतोय पण समोरच्याला नक्की त्याचं मत काय आहे, त्याला आवडतं आहे की नाही आणि करू की नको करू, पुन्हा व्हिडिओ टाकू की नको टाकू असं होतं. त्यामुळे त्यामुळे माझे व्हिडिओसुद्धा असे सातत्याने येत नाहीत. त्यामुळे प्रयत्न तर करतच राहणार आहे, कारण माणूस एकतर प्रयत्नामधून शिकतो किंवा जिंकतो असं असतं. माणूस कधीही हारत नाही, कारण जेव्हा आपण म्हणतो ना की माणूस हारलं किंवा आपण हारलो, आपल्याला जमलं नाही, तर त्यावेळेला ते आपण शिकत असतो की आपल्या चुका काय झाल्या किंवा आपलं कुठे कमी पडलो आपण किंवा आपल्याला काय जमलं नाही. आणि त्यामुळे आपण कधीही हारतो असं न म्हणण्यापेक्षा आपण त्यातनं शिकतो. त्यामुळे माणूस एकतर जिंकतो किंवा शिकतो. त्यामुळे प्रयत्न करत राहणे आणि प्रयत्न केल्यानंतर आपल्याला फळ त्याचं नक्कीच मिळतं कधी ना कधी. तर ह्या अपेक्षेने प्रयत्न चालू आहेत. तर बघू आता कधी यश मिळते. तर तुमची साथ त्यासाठी खूप महत्त्वाची आहे, तर त्यासाठी तुम्ही नक्कीच सपोर्ट करा आपल्या चॅनलसाठी. वॅक्सिन तर करून झाली. वॅक्सिन केल्यानंतर हात वगैरे सगळं धुवून घेतलं आणि तोवर मग शाळेतून आणायची वेळ झाली श्रीला, त्याला घेऊन आले. त्यानंतर मग त्याने हातपाय वगैरे धुवून मग अभ्यासाला बसला. त्यानंतर मग गॅसवर चहा ठेवला आणि दोघांना भूक लागलेली. तर सकाळी ह्यांनी कामावर जायच्या आधी वडापाव घेऊन आले होते नाश्त्यासाठी. तर नाश्त्याला कधी आम्ही वडापाव वगैरे असं खात नाही, हेल्दीच खातो, चपाती भाजी पोहे उपीट असंच खातो आणि सकाळचं ना हेल्दीच नाश्ता करावं. पण हे सकाळी घेऊन आले होते आणि चालतं एखाद दिवस कधीतरी. तर मग वडापाव हे खाऊन गेले नव्हते आणि प्रेमने पण खाल्ला नव्हता, तर दोघांचा वडापाव शिल्लक राहिलेला. तर सकाळी मी गरम केला, थोडासा करपला होता गरम करताना आणि मग तोच दोघांना दिला वडापाव. आता अंधार पडायला आलेला, 6:30 6 वाजून गेलेले आणि पाठीमागचं दार मी उघडलं तर पाठीमागे माऊ बसलेली आहे आणि फोनची लाईट लावल्यावर ती डोळे अशी चमकायला लागले की मी घाबरलेच की काय बसले म्हणून. नंतर कळालं की मांजर बसली. तर हे झाड जे आहे शेवग्याचं इतकं मोठं झालं, पत्र्याला पूर्ण टेकलेलं आहे झाड. आणि याची 2-3 पानं मी तोडून घेतली. तर याची पानं मी का तोडून घेतली तर ते तुम्हाला सांगते पुढे मी. असंच मी म्हणजे मला मोरिंगा पावडर मी असं ऐकलं होतं आणि त्याचे फायदे पण मी ऐकलं होतं. पण मोरिंगा पावडर म्हणजे मला तेव्हा काय वाटायचं की मोरिंगा म्हणजे इंग्लिश असं म्हणजे कुठलं तरी बाहेरचं असं देशामधलं कुठलं तरी हे झाड वगैरे आहे मोरिंगा आणि त्याचे फायदे भरपूर आहेत. तर ते पण मी वाचलं होतं की मोरिंगा पावडरचे फायदे असे भरपूर आहेत, आपल्या हेल्थसाठी चांगलं असतं, आपल्या हार्टसाठी चांगलं असतं. पण आणि काही दिवसापूर्वी मी मोरिंगा पावडर म्हणजे शेवग्याचं पान हे मी बघितलं होतं यूट्यूबवरती. तर तेव्हा मला इतकं आश्चर्य वाटलं की अरे मोरिंगा पावडर म्हणजे शेवग्याचं पान हे माहीतच नव्हतं, कारण शेवग्याचं झाड आपल्या आजूबाजूला असतं, पण मोरिंगा म्हणजे शेवग्याचं झाड हे मला नव्हतं माहिती. मोरिंगाचे फायदे माहिती आणि शेवग्याच्या झाडाचे पानांची भाजी पण करतात, त्याचे पण फायदे मला माहिती आहेत, पण मोरिंगा म्हणजे शेवग्याचं झाड हे माहीत नव्हतं. तर असं होतं की आसपास आपल्या इतक्या गोष्टी असतात पण आपल्याला माहीत नसतं नेमकं. तर आता कपडे वगैरे सगळे घडी घालून ठेवले आणि आता स्वयंपाकाकडे वळले. तर आता हे पानं जे आहेत शेवग्याची ती छान अशी धुवून घेतली आणि त्याची पानं जी आहेत ती अशी काढून घेतली, प्रत्येक अशी एक एक पानं काढून घेतली आणि छान अशी बारीक चिरून घेतली आणि त्या आमटीमध्ये मी घालणार आहे. तर मसूरच्या डाळीची आमटी करते आणि त्याला आता मी कांदा घालते फोडणीला. तसं तर नेहमी मी लसूणच घालते आमटीला, पण ती चव एक वेगळी होते आणि कांदा घालून केली की ती चव एक वेगळी होते. तर आज मी कांदा घालून करते. तर त्यामध्ये आता मी छान अशी शेवग्याची पानं जी आहे ती चिरून टाकलेली आहे.
हात मोकळा.
ते उद्याची तयारी असेल.
शाळेला न जाण्याची. श्रीचा शाळेमध्ये खेळता खेळता हात मुरगळला होता वाटतं आणि थोडंसं जरी लागलं ना तर ते मुद्दाम ते कारण घेऊन बसायचं, कारण शाळेला त्यानिमित्तानं दांडी मारता येते म्हणून. तर त्याचं तेच आलं होतं सांगायचं की माझा हात मुरगळला आणि उद्या मला जायचं नाही शाळेला. त्यानंतर जेवण वगैरे झालं आमचं आणि मग जेवण वगैरे झाल्यानंतर शाळेत नेताना भाजी वगैरे घेऊन आलेली आणि कोथिंबीरसुद्धा घेऊन आले. तर कोथिंबीर थोडीशी ओलसर आणि कुजलेली होती, तर तशीच ठेवली की दुसऱ्या दिवशी पण राहत नाही, कुजून जाते. त्यामुळे मग ती TV बघत बघत अशी कोथिंबीर निवडायला घेऊन बसले होते. तर असा होता आजचा दिवस. तर आजचा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.